दाजी सर, आपल्याला विनंती आहे की आपण जिल्हास्तरीय महिला गटातील अंतिम सामन्याकरिता खेळाडूंच्या ओळख भेटीसाठी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या क्रीडांगणावरती आपण उपस्थित राहायचे. खरंच एक मानाची स्पर्धा, संपूर्ण महाराष्ट्रातल्या कुठल्याही स्पर्धेला लाजवणारी एक भव्यदिव्य अशी कबड्डी स्पर्धा आणि खरंच 80 वर्षाचा इतिहास आणि या इतिहासामध्ये आजचा सुवर्ण दिवस, आजचा पहिला दिवस आणि आपण पाहतो क्रीडांगण क्रमांक 3 वर जिल्हास्तरीय महिला गटातील अंतिम सामना. छत्रपती पुरस्कारचे मानकरी दाजी सर आणि सूर्यकांत दादा दोन्ही खेळाडूंच्या ओळख भेटीसाठी आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी क्रीडांगण क्रमांक 3 वर उपस्थित आहेत.
सिद्धार्थ सेवा नंबर पाचगणी आणि जयश्रीराम कबड्डी संघ भिलार या दोन संघादरम्यान क्रीडांगण क्रमांक 1 वरती सामना सुरू होणार होता, परंतु जयश्रीराम कबड्डी संघ भिलार हा संघ उपस्थित न राहिल्यामुळे या संघाला या स्पर्धेतून बाद करण्यात येत असून सिद्धार्थ सेवा संघ पाचगणी या संघाला पुढे वाटचाल देण्यात येत आहे.
परत एकदा बीबीटी व Pune police bank of Baroda विरुद्ध स्वपन काका पतसंस्था. आजच्या दिवशी होणाऱ्या या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेतील आपला पहिला सामना. सर्वांना विनंती असणार प्रशिक्षक, व्यवस्थापक, सर्व खेळाडू आपले तिसरा पुकार त्यापूर्वी आपण तयारी लागायचे आणि तिसरा पुकार दिल्या दिल्या आपण क्रीडांगणात उपस्थित राहायचे. आजच्या दिवशी होणारा या भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेत पहिला सामना बीबीटी विरुद्ध Pune police, bank of Baroda विरुद्ध स्वपन काका पतसंस्था. परत एकदा मी मान्यवरांना विनंती करतो, छत्रपती पुरस्कारचे मानकरी सूर्यकांत दादा आणि गांधी सर आपण या मंचावरती स्थानापन्न व्हायचं. आपल्या मनापासून आभार, आपण या खेळाडूंना आशीर्वाद दिल्याबद्दल, त्यांचा सन्मान वाढवल्याबद्दल आपली विनंती परत एकदा की आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचं. या भव्य दिव्य कबड्डीचा आजचा पहिला दिवस. या संपूर्ण स्पर्धेमध्ये अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू खेळतात. भारत पेट्रोलियम मुंबई शहर, BPT Mumbai, Pune police Pune, central railway division Mumbai, bank of Baroda Mumbai, Midland Karjat Raigad, Sopan Kaka Patsanstha Saswad Pune, J J hospital Mumbai, income tax Pune, central bank Mumbai, Thane महानगरपालिका ठाणे, हिंदुजा हॉस्पिटल मुंबई, New India insurance Mumbai, Mumbai महानगरपालिका मुंबई, रिझर्व्ह बँक ऑफ मुंबई व मुंबई पोलीस मुंबई. या स्पर्धेत 16 संघ सहभागी घेतात आणि आपण विश्वासाने सांगू शकतो प्रत्येक स्पर्धा रोमांचक होणार आहे, प्रत्येक स्पर्धा अतितटीचा होणार आहे. परत एकदा आले तरी मान्यवरांचा पंचगणी मंडळ पाचगणी वतीने आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
क्रीडांगण क्रमांक 1 वरती यापुढील होणारा सामना शिवतेज क्रीडा मंडळ खिंगर आणि KSK association Jawali दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक 1 साठी तयारी ठेवायची आहे. KSK association Jawali आणि शिवतेज क्रीडा मंडळ खिंगर. क्रीडांगण क्रमांक 2 वरती सिद्धिविनायक ॲग्रो भिलार ब विभाग आणि आबासाहेब पासोर्डे प्रतिष्ठान अ विभाग या दोन संघादरम्यान जो सामना झाला, या सामन्यामध्ये सिद्धिविनायक ॲग्रो भिलार हा संघ 14 गुणांनी विजयी झालेला आहे.
सहकार्यातील क्रमांक 3 वर महिला गटातील अंतिम सामन्याचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. या अंतिम सामन्याला तुमच्या या रायगडच्या लेकरूंना आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करून त्यांचा उत्साह वाढवूया. अंतिम सामना महिला गटातील क्रीडा क्रमांक 3 वर.
क्रीडांगण क्रमांक 3 वरती जो सामना सुरू आहे मंडळी, हा सामना आहे जिल्हास्तरीय महिला विभागातील अंतिम सामना. जावली स्पोर्ट्स क्लब जावली आणि जय हनुमान क्रीडा मंडळ केडगाव दोन्हीही महिलांचे स्थानिक संघ, अत्यंत चुरशीचे असा हा सामना, महिलांना प्रोत्साहनदायक ठरणारा हा सामना. स्थानिक महिला या क्रीडांगणावरती खेळण्यासाठी आलेल्या आहेत. अत्यंत अभिमानाची बाब आहे की महिला संघ हा आता या क्रीडांगणावरती आलेले आहेत. व्यायाम मंडळ गेली 80 वर्षापासून सातत्याने स्थानिक खेळाडूंना कबड्डी खेळामध्ये प्रोत्साहन मिळण्यासाठी स्पर्धा भरवत आलेले आहे आणि महिला संघांनी आता याचा विचार केलेला आहे आणि आता स्वतःच आपण स्थानिक खेळाडू म्हणून क्रीडांगणावरती दाखल झालेले आहेत. फार अभिमानाची बाब आहे.
सदर चालू सामने हे MAHAKHEL KABADDI या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह आपल्याला पाहता येतात. सदर सर्व सामन्यांचे लाईव्ह प्रक्षेपण हे चालू आहे. जी मंडळी परगावी आहेत परंतु हे सामने पाहण्याची एक ओढ आहे, या सर्वांचं ही बाब लक्षात घेऊन MAHAKHEL KABADDI या यूट्यूब चॅनलवरून या खेळांचं लाईव्ह प्रक्षेपण हे सुरू आहे.
या स्पर्धेचा इतिहास म्हणजे 80 वर्षाचा इतिहास. या स्पर्धेत यावर्षी सुद्धा 25 किलो वजना गट खेळ गेलेला होतो, 50 किलो वजन गट, त्याचबरोबर 65 किलो वजन गट. आणि आज या ठिकाणी काही क्षणात राज्यस्तरीय पुरुष गट कबड्डी स्पर्धेचा शुभ आगमन या ठिकाणी होणार आहे. आणि त्यानंतर राज्यस्तरीय महिला गट आपण पाहतो की या ठिकाणी अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू या मैदानावर खेळून गेलेले आहेत आणि अजून सुद्धा या वर्षी यंदाही अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी खेळणार आहेत. आजच्या दिवशी होणारा पुरुष व्यवसाय गटातील या राज्यस्तरीय स्पर्धेतील पहिला सामना एक बलाढ्य संघ BPT Pune विरुद्ध एक जबरदस्त संघ पुणे पोलीस.
आणि बँक ऑफ बरोडा विरुद्ध सोपान काका पतसंस्था. चारही सामने अत्यंत रोमांचक होणार आहेत. खासदार पांचगणी व्यायाम मंडळ पांचगणी आयोजित या भव्य राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचा आगमन होणार आहे. या संपूर्ण स्पर्धेची वेळपत्रिका या ठिकाणी उपलब्ध आहे. संघाचे कर्णधार, व्यवस्थापक आपल्याला विनंती असणार की या स्पर्धेची वेळपत्रिका आपण पंचप्रमुखाकडून येऊन घेऊन जायचं.
क्रीडांगण क्रमांक 2 वरती यापुढील होणारा सामना मार्स मच्छी पाचगणी आणि हनुमान मंडळ पाचगणी अ विभाग दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक 2 साठी तयार राहायचं आहे. दोन्ही संघांना या स्पर्धेतला हा दुसरा पुकार. मार्स मच्छी पाचगणी आणि हनुमान मंडळ पाचगणी अ विभाग.
जिल्हास्तरीय कोर्टवरती कृपया करून नंबर 2 वरती राज्यस्तरीय सामना चालू होणार आहे.
शिवतेज क्रीडा मंडळ खिंगर आणि KSK association Jawali दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक 1 साठी तयार राहायचंय. शिवतेज क्रीडा मंडळ खिंगर आणि KSK association Jawali दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक आपले संघ क्रीडांगण क्रमांक 1 साठी तयार ठेवायचे.
Shekhar Vilhare, Shekhar Vilhare.
क्रीडांगण क्रमांक 3 वरती जिल्हास्तरीय जावली स्पोर्ट्स क्लब आणि विजय हनुमान क्रीडा मंडळ किडगाव या दोन संघादरम्यान महिलांचा अंतिम सामना सुरू आहे. मध्यंतरापर्यंत जावली स्पोर्ट्स क्लब या संघाचे 5 गुण आणि विजय हनुमान क्रीडा मंडळ किडगाव या संघाचे 21 गुण झालेले आहेत. नगरपालिकेच्या पार्किंगमध्ये MH 12 YQ 4053 ही गाडी इर्टिगा गाडी उभी केलेली आहे. ही गाडी बाजूला काढून घ्यायची आहे. ही गाडी नगरपालिकेच्या हद्दीमध्ये लावलेली आहे, ही काढून घ्यायची आहे. या ठिकाणी नगरपालिकेची वाहनं ही अत्यावश्यक सेवेसाठी उभी केलेली जातात, कृपया तिथून ही गाडी काढून घ्यायची आहे.
जय हनुमान क्रीडा मंडळ शाहूनगर, जन्नी माता हिल्स राजपुरी ब विभाग, हॉर्स रायडर पाचगणी ब विभाग, कार्तिक स्वामी कबड्डी संघ राजपुरी अ विभाग, पाचगणी विभाग पाचगणी ब विभाग, गणेश मंडळ सांगली, लवीर क्लब पाचगणी ब विभाग, केदारेश्वर सेवा मंडळ दांडेकर अ विभाग, पाचगणी विभाग पाचगणी अ विभाग.
आजच्या दिवशी होणाऱ्या पहिल्या पुरुष गटातील व्यावसायिक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी बीबीटी विरुद्ध पुणे पोलीस, बँक ऑफ बडोदा विरुद्ध सोपनराव काका पतसंस्था आपल्याला खेळण्यासाठी दुसरा पुकार. 40 जणांना विनंती आपण खेळण्याची दक्षिण तयारी करायची. बीबीटी विरुद्ध Pune police, bank of Baroda विरुद्ध सोपन काका पतसंस्था.
प्रत्येक संघाचे प्रशिक्षक व्यवस्थापक आपल्याला विनंती असणार की जेव्हा आपण कोणी या संपूर्ण स्पर्धेचं वेळापत्रक घेण्यासाठी येतो, सर्वांनी विनंती असणार की आपण आपला एंट्री फॉर्म, आपला प्रवेश अर्ज येथे जमा करायचा. ज्या संघाने अजूनपर्यंत प्रवेश अर्ज दिलेला नाहीये त्या संघाच्या प्रशिक्षकांना विनंती आहे, व्यवस्थापकांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपला प्रवेश अर्ज जमा करायचा. आजच्या दिवशी होणारा पहिला सामना याच्यात वाटतो.
क्रीडांगण क्रमांक 1 साठी यापुढील होणारा सामना कार्तिक स्वामी कबड्डी संघ राजपुरी ब विभाग आणि काळेश्वरी कबड्डी संघ नागेवाडी दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक 1 साठी चालायचंय. कार्तिक स्वामी कबड्डी संघ राजपुरी ब विभाग संघ व्यवस्थापक कार्तिक स्वामी कबड्डी संघ राजपुरी आणि काळेश्वरी कबड्डी संघ नागेवाडी आपण दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक 1 साठी चालायचं आहे. चालू सामना संपल्यानंतर आपला सामना या ठिकाणी खेळवण्यात येणार आहे. संघ व्यवस्थापक संघ प्रमुख कार्तिक स्वामी कबड्डी संघ राजपुरी ब विभाग, काळेश्वरी कबड्डी संघ नागेवाडी.
या संपूर्ण स्पर्धेमध्ये अनेक वजनी गटातील खेळाडू खेळून गेलेले आहेत. 35 किलो वजनी गट, 50 किलो वजन गट, 65 किलो वजन गट आणि काशीनाथ या ठिकाणी राज्यस्तरीय पुरुष राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचा उद्घाटन सामना होणार आहे. खरंच या संपूर्ण स्पर्धेचा इतिहास म्हणजे 80 वर्षापूर्वीचा. या संपूर्ण जिल्ह्यातील खेळाडूंना खेळण्याची संधी देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी पंचगणी व्यायाम मंडळ पंचगणी यांच्या वतीने केले जात आहे. अनेक राष्ट्र, अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी.
मांस मच्छी पाचगणी आणि हनुमान मंडळ पाचगणी अ विभाग क्रीडांगण क्रमांक 3 साठी चालायचंय. मांस मच्छी पाचगणी आणि हनुमान मंडळ पाचगणी अ विभाग क्रीडांगण क्रमांक 1 साठी चालायचंय. मांस मच्छी पाचगणी आणि हनुमान मंडळ पाचगणी क्रीडांगण क्रमांक 1 साठी चालायचंय आपण. मांस मच्छी पाचगणी आणि हनुमान मंडळ पाचगणी अ विभाग दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक आपण या सूचनेची नोंद घ्या. क्रीडांगण क्रमांक 1 वरील सामना हा संपत आलेला आहे.
क्या बात है, क्या जबरदस्त टॅकल, वाह! खरंच अतिशय रोमांचक सामने या ठिकाणी आपण दोन्ही क्रीडांगणावर पाहत आहोत. 1 वर 11 11 गुणफलक, 2 वर 15 आणि 21 गुणफलक, 6 गुणांची आघाडी या ठिकाणी आपण पाहतो आहोत.
अतिशय रोमांचक सामना आणि यानंतर संघ प्रशिक्षक व्यवस्थापक आपण नोंद घ्यायची. बीपीटी विरुद्ध पुणे पोलीस आपला सामना क्रीडांगण क्रमांक 1 वर होणार. बँक ऑफ बडोदा विरुद्ध सोपन काका पतसंस्था आपला सामना क्रीडांगण क्रमांक 2 वर होणार. संघ प्रशिक्षक व्यवस्थापक आपण नोंद घ्यायची. बीपीटी पुणे पोलीस क्रीडांगण क्रमांक 1, बँक ऑफ बडोदा विरुद्ध सोपन काका पतसंस्था क्रीडांगण क्रमांक 2.
मार्क्स मच्छी पाचगणी आणि हनुमान मंडळ पाचगणी अ विभाग दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक 1 साठी तयार राहायचे. मार्क्स मच्छी पाचगणी आणि हनुमान मंडळ पाचगणी.
Tackle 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 tackle, फक्त टॅकल नव्हे तर सुपर टॅकल आपण पाहतो क्रीडा क्रमांक 2 वर. 65 किलो वजना गटातील होणारा हा सामना अतिशय रोमांचक सामना.